शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत गोपीचंद पडळकरांसोबत राहीन, सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य. पुण्यातील सह्याद्री रुग्णालयामध्ये लिव्हर ट्रान्सप्लांटच्या शस्त्रक्रियेदरम्यान पती पत्नीचा मृत्यू, डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप. काश्मीरमध्ये गणेशोत्सवाचा विस्तार, पुण्यातून 3 मंडळांना विधिवत पूजा करून मूर्ती प्रदान. मनोज जरांगे लाखो मराठ्यांना घेऊन 28 ऑगस्टला मुंबईत दाखल होणार आहेत. मराठा समाजाच्या ओबीसी समावेशनासाठी 29 ऑगस्ट पासून उपोषण. मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय, मग कशासाठी आग्रह? छगन भुजबळांचा जरांगेंवर हल्लाबोल. महागणपती रांजणगाव येथे आजपासून भाद्रपद द्वार यात्रा उत्सव सुरू. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार. बंगालच्या उपसागरमध्ये पुन्हा कमी दाबाचा पट्टा, तर 25 ऑगस्ट पासून मुसळधार पावसाचा इशारा. फिजीचे पंतप्रधान राबुका यांचा 3 दिवसांचा भारत दौरा सुरू. पंतप्रधान narendra modi यांच्याशी उद्या व्यापक चर्चा करणार. बंगालमध्ये 14,000 नवीन मतदान केंद्र उभारण्याची शक्यता. 29 ऑगस्ट रोजी सर्वपक्षीय बैठक. वर्ल्ड कप 2027 चे 44 सामने दक्षिण आफ्रिकेत खेळवले जाणार. तर CSAने समिती आणि 8 शहरांची घोषणा केली आहे.